जय महाराष्ट्र मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्यासाठी सप्टेंबर 2025 पासून सुरुवात करण्यात आली आणि एका GRच्या माध्यमातून पुढील 2 महिन्यामध्ये लाभार्थ्यांची KYC पूर्ण करावी असा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आले. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच दिवस राज्यामध्ये अतिवृष्टी होती. सुरुवातीला 1 महिना या योजनेच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेले पोर्टल काम करत नव्हतं, त्याच्यामुळे KYC करता आली नाही. बऱ्याच साऱ्या विधवा निराधार महिलांच्या पतीचे वडिलांचे आधार कार्ड नसणं, त्यांच्यावरती येणारे OTP न मिळणं या समस्येमुळे या महिला देखील या KYCपासून वंचित आहेत. राज्यामध्ये आगामी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महिला वर्गाचा रोष या पार्श्वभूमीवरती KYC आज शिथिल केली जाणार अशा प्रकारची आयडिया लावल्या जात होत्या. तशा प्रकारच्या शक्यताही वर्तवण्यात आलेल्या होत्या आणि शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारची तयारी देखील करण्यात आलेली होती. परंतु या सर्वांच्यावरती आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये KYC करण्यासाठी शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 18 नोव्हेंबर 2025 ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्यासाठीची शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. 28 ऑक्टोबर 2025 रोजी याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे, ज्या बैठकीमध्ये महिलांना येणाऱ्या समस्या, पोर्टलवरती असलेले तांत्रिक दोष याचबरोबर इतर काही समस्यांच्या संदर्भात या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत KYC करावी अशा प्रकारचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. याच्या अंतर्गत विधवा निराधार महिला ज्या आहेत त्यांचा आधार आणि OTPचे प्रॉब्लेम आहेत, हा प्रॉब्लेम देखील लवकरच सॉल्व्ह केले जाईल. याच्यामध्ये काहीतरी नवीन ऑप्शन ॲड केले जाईल अशा प्रकारची माहिती देखील या दरम्यान देण्यात आलेली आहे. परंतु ते ऑप्शन कधी येणार किंवा त्याच्या संदर्भातील काही तोडगा निघणार याच्याबद्दल अपडेट कुठलीही अद्याप देण्यात आलेली नाही. याच्या संदर्भातील काही अपडेट आले तर ते अपडेट नक्कीच जाणून घेऊयात. परंतु इतर महिला लाभार्थ्यांनी मात्र 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपली KYC पूर्ण करावी. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.